अबलेच्या संदर्भात जो एक शब्द घातला की भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की तो कुणाला सोडणार नाही आणि विशेष करून ज्याची साथ घेतात पहिले त्यालाच गिळतात. हे अजगरासारखं काम आहे. आजूबाजूचे लहान मोठे साप गिळून आपण फुगणं फुगवणं, अजूनही यांना काँग्रेसच्या लोकांची गरज पडते, अजूनही भाजपच्या भारतीय जनता पक्षाला राष्ट्रवादीच्या लोकांची गरज पडते, ते पक्षप्रवेश घेत असतात. आणि यातून हेच दिसतं की शिंदे गटाच्या आमदारांच्या वेदना, त्यांचं दुःख हे मनातून आलेलं आहे आणि आता त्याची कळ ही किती भारी आहे हे शिंदे सेनेला भविष्यात दिसेल आणि ती कळ असह्य होईल आणि मग त्याच्या उपचारासाठी त्यांना बाहेर पडावं लागेल. एक तर उपचार करावा लागेल, नाहीतर दुसरं मरावं लागेल. दोनपैकी एकच पर्याय शिंदे गटाकडे शिल्लक राहणार आहे.
मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिला काँग्रेस काँग्रेसनं, त्यावर सामनातून सबुरीचा सल्ला देण्यात आलेला आहे काँग्रेसला.
सुप्रीम कोर्टानं सांगितलं, सुप्रीम
नाही, असं आहे की आम्ही शिंदे आम्ही सॉरी उबाठाबरोबर युती करायला तयारच आहोत. आमची विधानसभेला लोकसभेला युती झालीच. आमची भूमिका होती की तिसरा पार्टनर त्यामध्ये नको, हीच भूमिका होती. आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आम्हाला आघाडी करायला काहीच अडचण नाही, आमची आजही तयारी आहे. पण तुम्ही नवा पार्टनर जोडणार आणि आमच्यामधून हिस्सा घेणार, ते काय आमच्या लोकांची त्यामुळे भावना आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कार्यकर्त्यांना ही संधी असते, त्यामुळे अधिकाधिक कार्यकर्त्यांना ही संधी मिळाली पाहिजे, ही आमची भावना आहे. त्यामुळे आम्ही सबुरीचा सल्ला घेऊनच वागतो, सबूर सबुरी ठेवूनच वागतो आहोत आणि सबुरी ठेवल्याशिवाय राजकारणात आतताईपणा करून पुढे जाता येत नाही. चोरांनी अनेक जमिनीचे घोटाळे केले, त्याच्यावर जी कारवाई झाली ती सर्वे नंबर ब्या बासष्टवर धरून झाली. हे हे सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी आहे, याच्यावर अद्यापही कारवाई झाली नाही, कुणावरच नाही. सगळे मोकाट फिरत आहेत, अगदी सांडासारखे फिरत आहेत मोकाट, म्हणजे पूर्ण स्टॅम्प ड्युटी चोरून, घोटाळा करून, सरकारी जमिनीची खरेदी विक्री करून. हे काय एस डी ओना माहीत नाही, कलेक्टरला माहीत नाही, झोपले होते काय? कस्टडियन असतात जिल्हाधिकारी, तो पण इन्व्हॉल्व आहे, सगळ्या राजकीय दबावापोटी झालेला आहे आणि अद्यापही तो व्यवहार का घोषणा करून झाली, अद्यापही तो व्यवहार रद्द झाला नाही. काय अहवाल आणायचा आहे? सरकारने सुमोटो जायला पाहिजेत आणि सेल्ली रद्द करायला पाहिजेत. कलेक्टरनी आतापर्यंत का कोर्टामध्ये धाव घेतली नाही हा व्यवहार रद्द करायसाठी? काय याचिका दाखल केली नाही, कोर्टामध्ये केस दाखल केली नाही? कोणाला पाठीशी घालता जिल्हाधिकारी आणि प्रशासन, महसूल मंत्री? याचं उत्तर दिलं पाहिजे. अहवाल येऊ द्या ना, अहवालामध्ये काय? जागा सरकारी होती, वतनाची होती, आणि त्या जागेची खरेदी विक्री झाली, स्टॅम्प ड्युटी चोरली गेली. हा एक मोठा मोठा स्कॅम आहे, मोठी ही मला वाटतं की घोटाळा आहे. आणि यामध्ये कोणीही सुटता कामा नये. आम्ही बघू ना आता अधिवेशनात त्याचं उत्तर काय येतं. तर एकामेकाला वाचवत आहे, हे त्याला वाचवतात, तो त्याला वाचवतो, सगळे मिळून चोर चोर मावस भाऊ, सगळे मिळून आपण खाऊ. हा धंदा जो महाराष्ट्रात चालला आहे एकामेकाला वाचवण्याचा, हे धंदे बंद केले पाहिजे. महाराष्ट्रात शासनाच्या जमिनीची अशी विल्हेवाट लावता कामा नये. लूट चालली आहे महाराष्ट्राच्या जमीन, महाराष्ट्रातील जमिनीची, वाटेल त्याला दिलं जात आहे. जो येतो तो जमीन भडकावून जातो. लीजवर सुरू झाली आहे, मोठ्या प्रमाणात लीजवर जमिनी दिले जात आहे. चाळीस चाळीस वर्षाच्या लीजवर सरकारी जमिनीची खिरापत वाटली जात आहे. लुटा महाराष्ट्र, बर्बाद करा, हेच चाललं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी ती कडक कारवाई झाली पाहिजे. उद्याचा अहवाल काय येतो ते बघू आणि त्यावर मग सरकारकडे आम्ही मागणी करू.
भाऊ, त्या.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.